नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तर बऱ्याचशा महिलांचा जे काही 14वा हप्ता आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे, तो 100% महिलांचा त्यांच्या खात्यामध्ये अजूनही वितरित झालेला नाही. तर अनेक महिलांच्या मनामध्ये बहुसंख्य प्रश्न निर्माण झालेले आहेत की जो काही 14वा हप्ता आहे तो 14वा हप्ता कधीपर्यंत वितरित केला जाणार आहे, 14वा हप्ता मिळणार आहे की नाही आहे, अशा अनेक शंका, अनेक प्रश्न जे काही महिलांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. तर याचाच एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण या छोटीशा व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जास्त वेळ न घालवता चला पाहूया संपूर्ण अपडेट. लाडक्या बहिणींचा जो काही 14वा हप्ता होता तो अजूनही वितरित झाला नाही. सप्टेंबर चालू झाला तरीही वितरित झालेला नाही. परंतु जो काही हप्ता आहे, 14वा हप्ता आहे, तो 14वा हप्ता लवकरच वितरित होणार आहे व याची एक ऑफिशियल तारीखही अपडेट करण्यात आलेली आहे. नेहमीप्रमाणे जे काही सप्टेंबर महिन्याच्या 5, 6, 7, 8, 9, 10 या तारखेमध्ये जो काही 14वा हप्ता आहे तो 14वा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर अनेक महिलांचे जे काही प्रश्न असतील, म्हणजे जे काही अकाउंट्सचे प्रॉब्लेम असतील किंवा इतर काही खात्याचे प्रॉब्लेम असतील किंवा रेशन कार्डचे प्रॉब्लेम असतील, त्यांनी हप्ता वितरित होण्याच्या अगोदरच यामध्ये करेक्शन करून घेण्यात यावे. तर यावेळेस जे काही हप्ता वितरणासाठी जो काही अनुदान आहे ते अनुदान लवकरच वितरित केले जाणार आहे. तर 5, 6, 7, 8, 9, 10 या तारखेमध्ये तुमच्या खात्यामध्ये जे काही अनुदान आहे ते अनुदान वितरित केले जाणार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे महत्त्वपूर्ण असा अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात पाहिला असेल. जो काही 14वा हप्ता होता, ऑगस्ट महिन्याचा हप्ता होता, तो अजूनही वितरित झाला नाही. ऑगस्ट महिना संपला तरी वितरित झाला नाही, तर तो लवकरच वितरित होणार आहे. याचा महत्त्वपूर्ण असा अपडेट तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स, नवीन अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे तुरंत मिळत राहतील.